मित्रांनो, काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की ही जमीन चार वर्षापासून नांगरलेलीच नाही आहे? हो, खरे आहे मित्रांनो. तरी पण या जमिनीवर भरपूर पिके घेतले जात आहे. तर इथे कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा असे पिके घेतले जातात आणि उत्पादनसुद्धा पारंपरिक शेतीच्या दुप्पट. तर आज आपण अशाच एक शेतकरी यांना भेटायला आलेलो आहोत, जे ही शेती मागील चार वर्षापासून करत आहे.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत S R T पद्धतीनेच म्हणजे म्हणत म्हणजेच म्हणता येईल शून्य मशागत तंत्रज्ञान या पद्धतीचा अवलंब करून जे शेती केली जाते या शेतीला भेट देण्यासाठी. तर मित्रांनो, मागील दोन वर्षापासून आपण उमेश भाऊ पोदरे यांना S R T पद्धतीने जे शेती करतात यांना जे जे अनुभव आले त्यांची संपूर्ण माहिती म्हणजे कपाशीच्या शेतीची असो की सोयाबीनचा तसंच हरभरा या पूर्ण पिकाची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केली आहे आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांचा त्यांना चांगला त्या माहितीला चांगला प्रतिसाद प्रतिसादसुद्धा मिळालेला आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर हे त्यांचं चौथं वर्ष आहे जे ते S R T पद्धतीने शेती करत आहे आणि यावर्षी त्यांना काय वेगळं शिकायला मिळालं, तसंच त्यांचा काय नवीन अनुभव आला आणि S R T पद्धतीने शेती क केल्यामुळे त्यांच्या जीवनात यावर्षी काय काय नवीन बदल आले ही संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. तर मित्रांनो, उमेश भाऊ पोदरे हे तर सर्वांना माहीतच आहे, तरी पण एकदा उमेश भाऊ तुम्ही आपलं इंट्रोडक्शन देऊन द्यावं,
नमस्कार, मी उमेश गोविंदराव पोहोदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ येथील S R T शेतकरी आहे. तर आपण या S R T क्षेत्रामध्ये आपण कपाशी, सोयाबीन, चना, तूर, ज्वारी इत्यादी हे पिकं आपण मागील चार वर्षापासून घेत आहोत आणि हे आपलं पाचवं वर्ष आहे.
तुमचा इंट्रोडक्शन.
तर यावर्षी आपल्याकडे तूर, सोयाबीन आणि कपाशी सध्या लागलेली आहे. इथून काही दिवसांनी आपण आता आपण डॉलर चना आणि हिवाळी तुरी आणि साधा चना असा पुन्हा प्रयोग यावर्षी नवीन करणार आपण.
तर सर, हे आपलं S R टीचं पाचवं वर्ष आहे आणि मला आठवते की मागील वर्षी बावीस तारखेला आपले चंद्रशेखर दादा जे आहे ते पण येवती आणि तुमच्या शेताला भेट देऊन गेले आणि त्यांचा इथं कार्यक्रम झाला.
बिलकुल, हो,
तर म्हणजे हे खूप एक मोठी अचिव्हमेंट असल्यासारखी आहे आपल्यासाठी.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर तेव्हापासून आपल्या जीवनामध्ये काय वेगळा बदल झाला आणि तसंच म्हणजे तुम्हाला काय S R टीमुळे नवीन नवीन बघायला मिळालं?
जानेवारीमध्ये बावीस तारखेला जेव्हा दादाचा इथे कार्यक्रम झाला होता त्यानंतर इथं येणाऱ्या शेतकऱ्याची रीग वाढली, म्हणजे S R टीकडे वळण्याचा जो एक लोकांचा कल आहे तो वाढला.
हम्म. हो, म्हणजे हम्म. त्या कार्यक्रमाला कमीत कमी दोन हजारच्या हजार लोक आसपास उपलब्ध होते.
हो हो, हजारच्या जवळपास आसपास लोक होते आणि लोकांची वाढले म्हणजे का का इथे कार्यक्रम झाला, एस दादा का आले, हे खरी उत्सुकता होती.
हम्म. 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 तसंच चंद्रशेखर हम्म.
कारण एवढा मोठा माणूस आपल्या शेतात येणं मग हे आपलं भाग्य.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, दादांनी जे शेतकऱ्यासाठी काम केलेलं आहे ते आता आपल्या भागात खऱ्या दृष्टीनं म्हणजे सगळीकडे आता ते उमटून राहिलं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपल्यासुद्धा जीवनात फरक झाला. आपलीच दहा लोकांसोबत ओळख झाली, आपल्याला नवीन नवीन लोकं भेटते, नवीन लोकांचे अनुभव आपल्याला मिळते, आपल्यापासून त्यांना देते, ज्याच्यापासून शेतकरी शेतकऱ्याची मदत या एस आर टी मार्फत करत आहे.
आणि सर, जे आपली तुम्ही म्हणताय का तुमचं तुम्ही स्वतःहून सुद्धा सगुणा बाग म्हणजे मुंबईला भेट झाली इतक्यात?
हो हो आता माझ्या सगुणा बागेचा सुद्धा खूप चक्कर झालेला आहे आमच्या तिथे जाणं येणं आमचं बरोबर.
हम्म.
आताच मी दोन दिवसा अगोदरच तिथून आलेलो आहे.
हम्म, हम्म.
आणि नवीन नवीन शेतकऱ्यासाठी काय करता येईल, अजून जास्तीत जास्त शेतकरी कसे याच्यासाठी जोडल्या जातील, कारण इथं सगळ्यामध्ये कसं आहे एस आर टी याच्यामध्ये कोणाचाही काहीही नफा नाही, फक्त शेतकऱ्याची मदत कशी होईल किंवा त्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती कशी कमी होईल, जसं खर्च कमी करणं शेतीची आज काळाची गरज आहे.
हम्म. हम्म.
आज एक महिना झाला काय आपली आता येणारी कापूस आयात केला म्हणजे पुन्हा यावर्षी आपल्या कापसाला भाव मिळणार नाही, खर्च तर आपण करणार तोच, उत्पन्न तेच, मग त्याच्यापेक्षा आपल्या हातात काय आहे तर खर्च कमी करणे.
नाही, तोच.
खर्च कमी केला म्हणजे आपल्याला सात हजार जरी भाव मिळाला तरी आपल्या याच्यात एस आर टीमध्ये उरणारा नफा आहे जो पारंपरिकमध्ये नाही आहे, कारण त्याचा खर्च ठरलेला आहे.
हे तुमचं पाचवं वर्ष आहे एस आर टीचं, त्याला आपण शून्य मशागत तंत्रज्ञान सुद्धा म्हणू शकतो. जे एस आर टी शेती आहे आणि असं म्हणता येईल सध्या ज्याला नैसर्गिक शेती म्हणता येते किंवा झिरो बजेट फार्मिंग आहे, यामध्ये आपण पाहतो की दशपर्णी अर्क याचा फवारा मारा, असं जे म्हणजे नैसर्गिक शेती म्हणता येईल सुद्धा, ऑर्गॅनिक फार्मिंग आणि एस आर टी फार्मिंग, यामध्ये तिघामधला फरक सांगा.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे एस आर टी फार्मिंग म्हणजे नक्की नक्की काय बा? खूप साऱ्या शेतकऱ्यांना काय आहे की याच्या आधी जेव्हा काही वर्षांआधी दशपर्णी अर्क, जीवामृत म्हणजे असं आहे का याच्याच्यानं आपण आपले रोगाचं नियंत्रण करू शकतो बा, शेतकऱ्याचा खर्च कमी होऊ शकतो.
हम्म.
खूप सारा शेतकरी यामध्ये कन्फ्यूज होऊन आहे का एस आर टी फार्मिंग आहे त्याच्यातलीच एक वेगळीच फार्मिंग आहे बा, म्हणजे एस आर टी फार्मिंग तशीच आहे बा, जीवामृत वापरा लागते, हे वापरा लागते एक, आणि त्यांना आपला शेतीचा खर्च कमी होतो बा. जेव्हा आपण म्हणतो का एस आर टीमुळे आपला खर्च कमी होतो, पण एस आर टी फार्मिंग म्हणजे नक्की काय, यामध्ये खर्च कोणता कमी करता येते ना कोणता जसा आहे तसाच ठेवता येते, जे आपले ऑर केमिकल फार्मिंग करतो आपण म्हणजे पारंपरिक शेती, यामध्ये म्हणजे सारखेपणा काय आहे आणि वेगळं काय होत आहे?
एस आर टीमध्ये म्हणजे सारखेपणा नाहीच, हे सगळ्यापेक्षा वेगळी एस आर टी शेती आणि वेगळी म्हणजे सगळ्यात सोपी.
हम्म.
सोपी म्हणजे कसं, आपण प्रत्येक जैविक शेती करा, नैसर्गिक शेती करा, रासायनिक पारंपरिक शेती करा, याच्यात तुम्हाला ट्रॅक्टर आला महत्त्वाचा.
हम्म.
दरवर्षी तुम्हाला ट्रॅक्टर नाग लागेल, नागरावं लागेल, रोटावेटर मार लागेल, पंजी मार लागेल, बैलाच्या पाळ्या द्यावं लागेल, हे करावं लागेल.
हम्म.
एस आर टीमध्ये तो खर्च पहिल्या वर्षी करायचा, पुन्हा तो विषय कायमस्वरूपी बंद.
फक्त म्हणजे एस आर टी फार्मिंगमध्ये असं म्हणता येईल का आपल्याला फक्त वाई करायची नाही,
बिलकुल वाई करायची नाही आणि निंदायचं नाही.
हम्म.
आज शेतकऱ्याचा खरा खर्च काय जातो निंदण्यावर.
निंदायचं नाही. हम्म.
मजूर मिळत नाही, मिळाले तर ते कमी वेळेचे जास्त पैशाचे मिळतात, त्याच्यामुळे आपला बजेट हे होऊन जातो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि
म्हणजे याच्यामध्ये जे आपलं कचऱ्याचं नियंत्रण आहे ते तणनाशकाने करायचं.
बिलकुल त्याचं व्यवस्थापन करायचं आपल्याला. कचरा जमिनीला द्यायचा आहे, ज-, याला जमिनीत मुळं द्यायचे आहे. कारण आपली जमीन जी आपण पारंपरिक शेती करून नांगरू नांगरू आपण तिला तिचा सेंद्रिय कर्ब जो आहे तो झिरो पॉईंट टू किंवा झिरो पॉईंट थ्रीवर थांबवून ठेवलेला आहे.
हम्म.
याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन ॲटोमॅटिक वाढतो, कारण आपण जमिनीला मुळं देतो, जे आपल्या कोणत्याच पद्धतीमध्ये जमीन सुधारण्याचं तंत्र कोणाजवळच नाही आहे. त्याच्यामुळे एस आर टी स्वीकारली.
म्हणजे यामध्ये आपल्याला फक्त फवारणी जी आहे ते केमिकलचे मारायचे आहे, बाकीचे फक्त याच्यात नांगरणी नाही करायची आहे.
हम्म. आपल्याला दोन तीन वर्षे गेल्यावर इथं केमिकल, रासायनिक, मजूर हा खर्च कमी म्हणजे बंद होणार येतो.
हम्म, या खर्च कमी होतो का?
जसं आता आपलं उदाहरण घ्या, सोयाबीन, चना, याला आपण रासायनिक देत नाही, म्हणजे तिथं रासायनिक खर्च थांबला.
हम्म. नाही, रासायनिक खर्च थांबून गेला.
आपण रासायनिक खत जास्त देत नाही तर त्याच्यावर येणार रोगाचं प्रमाण कमी होतो, म्हणून त्याच्यावर येणार रोगाचं रासायनिक फवारणीचं प्रमाण कमी होते.
तर असं म्हणता येईल का चार पाच वर्ष एकदा म्हणजे आपण एस आर टीला सुरुवात केली तर चार पाच वर्षाबाद ते हळूहळू झिरो बजेट कडत जाते.
हम्म. बिलकुल बिलकुल बिलकुल.
म्हणजे आपला जे फवारणीचा खर्च आहे तो कमी होऊन जाते, तसंच आपला खताचा खर्च कमी होऊन जाते, म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढते.
हम्म. बिलकुल. खताचा खर्च कमी होऊन जातो. सेंद्रिय कर्ब जमिनीची पोत सुधारते महत्वाची.
तर आता समजा तुम्ही म्हणजे पाच वर्षापासून एस आर टी पद्धतीने आपण शेती करताय आणि त्याचा आपण अनुभव आपल्या युट्यूब चॅनलवर टाकत असावा, मागील दोन वर्षात तर टाकला, तर यावर्षी तुम्हाला काय असं नवीन म्हणजे तुम्हाला वाटलं का सेंद्रिय कर्ब सुधारला बा यावर्षी, असं काही तुम्ही असं ठोस सांगू शकता का वाढलाच बा म्हणून?
हा, पाचवं वर्ष आपलं. हो हो. हम्म. हम्म. बिलकुल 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 शंभर टक्के एकशे एक टक्के सांगू शकतो सेंद्रिय कर्ब वाढला म्हणून.
तुम्ही चेक केला?
चेक करायची गरजच नाही, तुमचा अनुभव तुम्हालाच येतो.
हम्म.
तुम्ही जेव्हा तुमच्या घरी पारंपरिक शेती आहे, तुमच्या जमिनीची जो सुगंध येतो तो केव्हा येतो?
हो,
फक्त पहिला पाऊस पडला तर एकच दिवस येतो, बरोबर आहे?
सुरुवातीला हम्म, पाणी पडलं. हम्म.
मी तुम्हाला चॅलेंज करतो, तुम्ही मे महिन्यात याच आपल्या शेतात.
हम्म.
मे महिन्यात आपलं तापमान राहते शेहेचाळीस सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअस.
हम्म, हम्म. हम्म.
त्या टायमात आपली बेड उखरायचा तुम्हीच आणि तुम्ही त्याचा सुगंध पाहता.
हम्म. पण
आपल्या एस आर टीच्या काही काही शेतकऱ्याच्या शेतात एप्रिल महिन्यात सुद्धा गांडूळ सापडलेले आहे.
हम्म. म्हणजे गांडूळ आणि सुगंध या दोन गोष्टींतून तुम्ही म्हणता का सेंद्रिय कर्ब वाढला बा.
बिलकुल बिलकुल. आणि जमिनीला आपण खत देत नाही तर जमिनी पिकाची क्वालिटी बघू शकता तुम्ही.
आ हम्म.
हा एक सुद्धा त्याचा पुरावा आहे. आपली जमीन
खत देत नाही म्हणजे यावर्षी म्हणजे
दोन वर्ष झाले आपण सोयाबीन चण्याला रासायनिक देत नाही, कपाशीला एक देतो, अजिबात देत नाही.
सोयाबीन चण्याला अजिबात असतं.
पेराच्या दिवशी पण या, तिथून कंटिन्यू लपी ठेवू शकता, काहीच नाही, चेक करू शकता.
हम्म. आता यावर्षी सोयाबीनला अजिबातच खत नाही दिलं. म्हणजे एका आपला साडेचार फुटाचा बेड आहे, तर साडेचार फुटावर आपण तीन तास टोकन केली आहे.
हम्म. हम्म. हो,
याला खत अजिबात दिलं नाही.
काहीच नाही,
चण्याला पण तुम्ही खत देणार नाही.
चण्याला पण देत नाही.
तुमचं म्हणजे आपण यावर्षी पराठी पण लावली, तर पराठीला किती खत झाले तुमची मग?
हो, आपण दोन बॅग दिलेल्या आहेत तीन एकरात,
आत्तापर्यंत फक्त दोन बॅग, तीन एकरात दोन बॅग,
दोन बॅग तीन एकरात. आता देऊ देऊ नाही तर नाही देऊ, वाटतं क्वालिटी बघून घ्या, वाटलं तर देऊ, नाही तर काही आवश्यकता नाही. दिलं तरी पुन्हा एक दोन बॅग, जास्त खताची आवश्यकता नाही.
म्हणजे तीन एकरात तुम्ही शेवटपर्यंत फक्त चार बॅग खूप झाल्या.
चार बॅग खूप झाल्या मला, खूप झाल्या खूप झाल्या.
चार बॅग तर आता पारंपरिक शेतीमध्ये पाहतो तर आपण सुरुवातीला एकरी दोन बॅग म्हणजे
एकरी दोन बॅग आणि तीन डाव न चार डाव त्याच्यात हे टाक ते टाक ते टाक ते काय टाकायचं नाही.
चार डाव द्यावं लागते. म्हणजे या कारणाकरता तुम्ही म्हणू शकता का आपण म्हणू शकतो का सेंद्रिय कर्ब वाढला बा.
हं. सेंद्रिय कर्ब वाढला म्हणजे काय झालं का आपण जमिनीला जुने बुडखे जे दिले किंवा तण जास्त दिलं त्याच्यामुळे आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय घटक वाढला, सूक्ष्म जीवाणू ज्याला म्हणतो आपण, सूक्ष्म जीवाणूची संख्या वाढली.
हम्म. हम्म. हम्म.
तो आपण उन्हाळ्यात बेड फोडत नाही त्याच्यामुळे ते जीवाणूची संख्या जशीच्या तशी आहे.
हम्म. हम्म. वाढली.
तुमच्या पण कसं होते, तुम्ही बेड करता फेब्रुवारीमध्ये फोडून टाकता, म्हणजे तुम्ही त्या मेच्या उन्हामध्ये तुमचे जीवाणू सगळे स्वतःहून मारता आणि पुन्हा ट्रॅक्टर लावता.
हम्म. हम्म. मी का म्हणतो, आता हे बेडचा आपण वाई नाही केली एस आर टीमध्ये आपण ह्या बदल केला तर का होणार? जर बेड केले आपण मान्य, पण एखादी जे नवीन नवीन शेतकरी आहे त्यांनी दरवर्षी नांगरते, पण दरवर्षीच आपण बेड चढून घेतले, दरवर्षी चढून घेतले तर थोडं नांगरल्यासारखं पण वाटल न कचऱ्याचं नि कचऱ्याचं नियंत्रण होऊ शकते का तसं?
हम्म, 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 हम्म. हो, काही हरकत तुम्ही तुमच्या परिस्थिती हो बिलकुल बिलकुल, कचऱ्याचा काहीच प्रॉब्लेम आहे. आपली एस आर टी म्हणजे आपल्याला तण पाहिजे, कचरा पाहिजे. आता तुम्ही कुठे फिरले तर तुम्हाला बायोमास दिसत आहे की नाही?
पाहिजे.
गेल्या वर्षी तुम्ही आले तेव्हा कपाशीच्या मध्ये आपण ज्वारीमध्ये कपाशी होती, होती आजही ते आहे की नाही तिथे?
हम्म. हम्म, ज्वारीमध्ये होती. हाय हाय आता आता सडत तर आहे, पण नाही जे आता नवीन शेतकरी येते त्याने जर अजिबातच वाई नाही केली तर थोडं त्याला एक कसं पॅटर्न सेट होऊन आहे, जसं उन्हाळ्यामध्ये नागराचं बा म्हणजे काहीतरी वाई करायची, त्यांचं रोटावेटर तरी काहीतरी करून पेरायचं.
हां हां. हम्म. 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 हम्म.
बरं आपण सुरुवातीला म्हणतो जमीन नांगराची नाही बा अजिबात, आणि त्या बेडवर तेच नालीमधून नाही का पुन्हा बेड चढून घेतले.
हम्म. हो हो. आपली बेड जर समजा फुटत असेल, पाणी जात असेल, कुठं असं ढासळले असेल तर आपण त्याची डागडुजी करू शकतो.
हम्म.
पण आपला जो ह्या मेन बेस बनलेला आहे काही आवश्यकता नाही.
पण ते दरवर्षी चढवायचं कारण नाही.
पण आता एखाद्याला वाटलं तर करू शकते, तो नाली उकतू शकतो.
हो हो.
पण हे जो बेड बनलेला आहे गादी वाफा, हा नाही उकताचा.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये आपली सगळी जीवाणूची संख्या भरलेली आहे.
आता आपण म्हणू यावर्षी यावर्षी आता मी सुद्धा जेव्हापासून तुमच्या टचमध्ये आलो दोन वर्षापासून, तर माझी पण खूप होती एस आर टी पद्धतीने शेती करायची.
हो. हम्म. हाच तर माझा विजय आहे की तुम्ही व्हिडिओ घेता घेता तुम्ही आज एस आर टी करायला लागले.
मी यावर्षी आठ एकर शेती एस आर टी पद्धतीने करता. यावर्षी बेड केले साडेचार फुटाचे.
हम्म. हम्म.
ते एक नवीन एक म्हणता येईल त्रास झाला पारंपरिक शेतीच्या कम्पेअरमध्ये यावर्षी.
हम्म. हम्म. हम्म.
का जे पाणी आहे पराठीमध्ये तर ठीक आहे, बायाच्या हातानं आपण टोबून घेतलं, पण जे सोयाबीनसाठी म्हणता शून्य मशागत म्हणता येईल, जेव्हा आपण टोकन करतो तेव्हा टोकन मशीनला अजिबात पाणी नाही पाहिजे, पाणी येत राहते.
हम्म. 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 हम्म.
आता तुमचं बरोबर झालं वेळेनुसार, पण तो जे वेळ राहते त्यावेळेवर पाणी आला तरी आपण मशीन बंद करावं लागते.
हम्म. हम्म. हम्म.
पण ठीक आहे, आपण टोकन के केलं पण तर सोयाबीन निघत नाही, जसं पेरीवच्या ह्याच्यात आहे.
हम्म. हम्म.
आणि असं म्हणजे यावर्षी मग त्याला डबल टोबा लागते,
हे कसं झालं, हे तुमचं पहिलं वर्ष असल्यामुळे त्या थोड्या मागे पुढे धांदली झाल्या समजाच्या.
हम्म. हम्म. हम्म.
पाणी जर आपला आला, दन मोठा पाणी आला तर त्या दिवशी आपण थांबून जायचं, कारण या बेडवर वापसा लवकर येतो.
हम्म. तर नाही तर तेच मी म्हणतो, जर ना पेरणीमध्ये कसं आहे, एका दिवशी पेरणी होऊन जाते.
हम्म. हम्म.
एका दिवशी चार दहा पंधरा एकर ट्रॅक्टर चालले नाही का, पण टोकनमध्ये माणूस माणूस भेटला पाहिजे तर टोकन होऊ शकते.
हां. हम्म. नाही, आता काही दिवस तेवढी तर आपल्या माणसाची पूर्तता करावं लागेल, त्या टायमात आपल्यालाही करावं लागेल.
हम्म. हम्म. तर असं नाही होणार का, मी म्हणतो जर दोन बेड केले आणि मधातले जर बेडच नाही केले, डायरेक्ट ट्रॅक्टरनं सोयाबीन पेरून दिले आणि ते तूर लावली आणि दरवर्षी तिथं फक्त वाई नाही केली बा.
हम्म. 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 नाही नाही, ट्रॅक्टर घालणेच नाही आपल्याला, काही गरजच नाही आपल्याला त्याची.
नाही पेरणीसाठी जर सोयाबीनसाठी
पेरणीसाठी टोकन, कारण कसा ट्रॅक्टरनं पेराल तर पस्तीस किलो तीस किलो बियाणं जाईल, याच्यामध्ये जाल तर तुमचं पंधराच किलोमध्ये होईल.
हम्म बियाणं
म्हणजे तुमच्या जे रोजदार लागणार आहे टोकनसाठी त्याचे पैसे तुम्ही बियाणे वाचूनच करू शकता.
हम्म हम्म
म्हणजे आपला एस आर टीचा मूळ उद्देश काय, खर्च कसा तुमचा कमी करता येईल आणि जमीन सुपीक कशी करता येईल.
हम्म सुरुवाती मग तुम्ही जे तुमच्यावर असं यावर्षी तरी टेन्शन नाही आलं का, जेव्हा बाकीचे लोक पूर्ण ट्रॅक्टरने पेरवले आणि आप आता मी फक्त चार एकर शेती, चार एकरामधून दोन एकर टोकन केलं सोयाबीन नाही का, म्हणजे एस आर टी पद्धतीने बेडवर.
नाही, मला त्याचं टेन्शनच येत नाही. हम्म. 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 हम्म.
तर एवढं टेन्शन म्हणजे आखरीमध्ये आठ बाया सांगून द्या लागल्या टोबून द्यासाठी. त्याच्या बाद दोन तीन दिवसांना आली म्हणजे उगाड तपली.
यावर्षी आमच्याकडे पाऊस अनियमित होता, मागे पुढे होता, तरी पण आपली हे जे लागवड आहे ही एक जुलैची आहे.
हो मागे पुढे तेच म्हणूनच म्हणतो मी. हम्म.
मी सगळे आमच्या गावात माझं जेव्हा टोकन केली त्या लोकांची पराठी एवढाली होती आणि सोयाबीन पण होतं, पण काही गरज नव्हतं.
एक जुलै. हम्म.
सुरुवातीला कचरा येऊ द्यायचा, वेळ घ्यायची, वेळेमध्ये टोकन करायची आणि मागून तणनाशक मारायचे.
हम्म. हम्म. यावर हा यावर्षी तणनाशक म्हणजे तुम्ही मागून तणनाशक कोणतं मारलं?
सोयाबीनसाठी ग्लायफोसेट आणि सुमीमॅक्स दहा मिली प्रतिपंप पेरणीच्या मागे, पुन्हा तणनाशक मारायची गरज नाही पडली.
हम्म. हे पेरणी झाल्याबरोबर मग म्हणजे सुमियाचा आणि तणनाशकाचा एवढा चांगला रिझल्ट आला.
जबरदस्त रिझल्ट आहे. आणि आणि माझी एकरी तेरा ते चौदा पंप पडते, चौदा एकदा मारायचं,
हो आता हे पण म्हणजे सुमिमॅक्स एकरी तेरा ते चौदा. आता ज्या शेतकऱ्यांनी आमच्या गावात पण सुमीमॅक्स टाकून म्हणजे तणनाशक फवारणी केली त्यांचं पण म्हणणं आहे का रिझल्ट एक नंबर आहे.
हम्म.
यामध्ये आपल्याला मग सोयाबीनचं तणनाशक सुद्धा मारायचं काम नाही, एवढा चांगला रिझल्ट येते बा, खरी गोष्ट आहे.
काहीच आवश्यकता नाही पडत. बिलकुल बिलकुल बिलकुल, हो हो, शंभर.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच एस आर टी शेतीबद्दल नवनवीन माहिती आणि टप्प्यानुसार माहिती, आता आपण बोललो की प्रत्येक पीक आपण कव्हर करू, तर जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच तुम्हाला पूर्ण माहिती तुमच्या यूट्यूब चॅनलवर अपडेट येणार. धन्यवाद.